मित्रांनो, शिवलिंगावर चढवलेले पाणी प्यायल्याने अशा काही घटना घडेल त्यांचा अंदाज बांधणे जवळपास अशक्य आहे. तुम्हालाही धक्का बसेल. भयानक चमत्कार पाहून तुमचे डोळे पाणावतील. गुरु परंपरेतील जे ज्ञान आज तुमच्यासोबत शेअर करणार आहोत ते सत्य घटनेवर आधारित आहे. शिवलिंगावर चढवलेले पाणी प्यायल्यास काय होते हे जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, माहिती सांगण्यापूर्वी माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास त्याला अवश्य लाईक करणे आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने हर हर महादेव ओम नमः शिवाय मंत्र लिहायला विसरू नका. हे लिहिल्याने शिवलिंगाला जल अर्पण केल्यासारखे मानले जाते. मित्रांनो, मी तुम्हाला शिवलिंगाला जल कसे चढवावे आणि ते कसे प्यावे, ते पिण्याचे फायदे, ते घरामध्ये शिंपडण्याचे फायदे, ते घरात ठेवण्याचे फायदे आणि त्याचे नियम आणि खबरदारी याबद्दल सविस्तर सांगेन. मित्रांनो, विद्वेश्वर संहितेच्या बाराव्या अध्यायातील अठराव्या श्लोकात सांगितले आहे की जे जल शिवलिंगाला अर्पण केले जाते ते थोडे थोडे तीन वेळा प्यावे आणि त्यात स्पष्टपणे लिहिले आहे की याने शारीरिक आणि मानसिक या प्रकारच्या रोगांपासून मुक्ती मिळते. मित्रांनो, आज मी तुम्हाला शिवलिंगावरील चढवलेल्या पाण्याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की आचार्य प्रदीप मिश्राजी देखील यूट्यूबवर म्हणतात की एक लोटा पाणी प्रत्येक समस्या सोडवते. म्हणजेच एक लोटा पाणी आणि पूर्ण परिणाम अशी कोणतीही समस्या नाही जी शिवलिंगावर पाणी टाकून सोडवता येत नाही. शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी काळाला सुद्धा थांबवू शकते. शिवलिंगावर टाकलेले पाणी चमत्कारिकरित्या एखाद्याचे जीवन बदलू शकते आणि कोणाचा नाश देखील टाळू शकते. मित्रांनो, विज्ञानातही पाण्याच्या घटकाला सर्वोत्कृष्ट तत्व म्हटले आहे. म्हणूनच बरेच लोक म्हणतात की पाणी असेल तर जीवन आहे, पाणी जीवनाचा आधार आहे, पाणी वाया घालू नाही, पाणी वाचवा, असे म्हणणे तुम्ही अनेकांच्या तोंडून ऐकले असेल. तर मित्रांनो, आपण सर्वजण आपल्या संकटातून मुक्त होण्यासाठी भगवान भोलेनाथांना जल अर्पण करतो, पण त्या जलाचा प्रसाद घ्यायला विसरतो. आपण सर्वजण भोलेबाबांना भरपूर पाणी अर्पण करतो, खूप प्रेम करतो, खूप काही मागतो, पण नुसते पाणी अर्पण केल्याने आपले प्रश्न सुटत नाहीत. मित्रांनो, भगवान भोलेनाथांना जल अर्पण केल्यावर आपण पाण्याच्या रूपात प्रसाद घेण्यास विसरतो. शिवलिंगावर चढवलेले पाणी हा भगवान भोलेनाथांचा प्रसाद मानला जातो आणि आपण सर्वजण भोलेनाथांचा प्रसादाच्या रूपात आशीर्वाद घेण्यास विसरतो.
सर्वप्रथम मी तुम्हाला पाणी पिण्याचे नियम सांगेन, त्यानंतर मी तुम्हाला ते शिंपडण्याचे आणि ठेवण्याचे नियम सांगेन. शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी प्यायल्याने आरोग्याचा महिमा प्राप्त होतो. त्यामुळे आरोग्य चांगले राहते, बीमार पडत नाही. हे प्यायल्याने बराच वेळ ताप येत नाही. ताप आला तर पाच दहा वर्षांनी येतो. तसेच हवामानात बदल होताच बीमार पडणारे बरेच लोक आहेत, त्यांच्यासाठी हा रामबाण उपाय आहे. जर तुम्ही शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी प्यायले तर तुम्ही नेहमी निरोगी राहाल. आणि एक खास गोष्ट म्हणजे जर तुम्ही दररोज शिवलिंगावर जल अर्पण करू शकत नसाल तर कोणत्याही वेळी जल अर्पण करण्यात कोणतीही अडचण नाही. शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी गोळा करून मोठ्या बाटलीत ठेवावे आणि नंतर थोडे थोडे प्यावे. सकाळी उठताना डोळ्यात दुखत असेल, जळजळ होत असेल, चष्मा झिजला असेल आणि दृष्टी कमी झाली असेल तर अशा स्थितीत शिवलिंगावर अर्पण केलेल्या पाण्याने चेहरा धुवावा आणि त्यावर पाणी शिंपडावे. याने डोळ्याचे आजार बरे होतात आणि दृष्टीही तीक्ष्ण होते. मित्रांनो, शिवलिंगाला अर्पण केलेले पाणी प्यायल्याने तुमचे नशीब बलवान होते. म्हणजेच तुमचे दुर्दैव तुमची साथ सोडत नसेल तर शिवलिंगाला अर्पण केलेले पाणी प्या, तुमचे नशीब बलवान होईल आणि तुमचे दुर्दैव तुमच्यापासून दूर पळून जाईल. कोणत्याही प्रकारचा ग्रहदोष तुम्हाला त्रास देत असेल, ज्या कारणामुळे तुमची आध्यात्मिक प्रगती थांबली आहे, तुम्ही पुढे जात नाही किंवा यशाकडे वाटचाल करत आहात आणि तुम्ही काम करत असताना अडचणी येत आहे, कोणत्या प्रकारचा दोष आहे हे तुम्हाला समजत नाही, तुमच्या जीवनातील एक मोठी समस्या आहे, म्हणून हे सर्व नवग्रहामुळे घडते आणि तुमच्या भूतकाळातील काही कर्मांमुळे घडते. त्यामुळे ग्रहदोष आणि सर्व प्रकारच्या अशुभ गोष्टींपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी दररोज शिवलिंगावर चढवलेले पाणी प्या. कोणत्याही वेदना असो, तुमचा ग्रह किंवा नक्षत्र तुम्हाला त्रास देत आहे तो पूर्णपणे नाहीसा होईल. मित्रांनो, शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी प्यायल्याने शरीराला नवचैतन्य येते. म्हणजे जणू तुमचे शरीर म्हातारे झाले आहे, तुमच्या शरीरातील शक्ती कमी झाली आहे, तुमच्या शरीरात उत्साह नाही, तुमच्या शरीरात पूर्वीसारखी ताकद नाही. जर तुम्हाला नवचैतन्य आणायचे असेल, तुमच्या शरीरात नवीन शक्ती आणायची असेल, नवीन ऊर्जा अनुभवायची असेल तर शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी प्यायला सुरुवात करा. तुमच्या शरीराला पुन्हा शक्ती मिळेल. जर तुम्ही भूतकाळात अशी काही पापे केली असतील ज्यांच्यामुळे तुम्हाला भविष्यात त्या पापांपासून मुक्त व्हायचे असेल तर दररोज शिवलिंगाला जल अर्पण करा.
आणि पाणी प्यायला सुरुवात करा. शिवलिंगाला अर्पण केलेले पाणी गोळा करून एखाद्या बाटलीत किंवा पात्रात ठेवून प्यावे तर सर्व पापे नष्ट होतील आणि पापही समाप्त होतील. मित्रांनो, जर तुम्हाला कोणताही मंत्र सिद्ध करायचा असेल आणि तुम्हाला देवाशी संभाषण करायचे असेल तर अशा वेळी शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी प्यावे आणि रोज ओम नमः शिवाय जपमाळ केल्यास यश मिळण्यास मदत होईल. शिवलिंगावर चढवलेले पाणी घरात शिंपडल्यास काय होते हे जाणून घेऊया. शिवलिंगावर अर्पण केलेले जल घरामध्ये शिंपडल्यास घरातील दारिद्र्य दुःख दूर होतात. बराच काळ गरिबीने त्रस्त, घरात कोणतीही शांती नाही, घरात दुःख आहे, घरात शोक आहे, हे सर्व शिवलिंगावर चढवलेले पाणी शिंपडल्यास दूर होऊ शकते. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या घरात लक्ष्मीचा कायमचा वास हवा असेल तर पूजा केल्यानंतर घरातील शिवलिंगावर पाणी शिंपडावे आणि यासोबतच धूपबत्तीचा धूर दाखवावा. शिवलिंगावर अर्पण केलेल्या जलाचे पाणी शिंपडल्याने घर तीर्थक्षेत्रासारखे पवित्र होते. घरात राहणाऱ्या सर्व लोकांचे वर्तन अतिशय सुंदर बनते. सोचण्याची, समजून घेण्याची क्षमता इतर लोकांच्या तुलनेत हजार पटीने वाढते आणि तुमच्या घरात नेहमी एकता असते. तुमच्या घरात कधीही भांडण होत नाही. मित्रांनो, जर तुमची देवावर श्रद्धा असेल तर तुम्ही नित्य शिवलिंगावर चढवलेले पाणी घरात शिंपडावे. तुमच्या घराचे वातावरण शुद्ध राहील आणि ते घर तीर्थक्षेत्र लक्ष्मीचे स्थान बनते. घरामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो आणि तुमच्या घरात सदैव सुख शांती नांदते आणि घरातील वास्तुदोषापासून मुक्ती मिळते. घरात धन थांबत नाही असे वाटत असेल किंवा पितृदोष, नजरदोष, शनिदोष, कालसर्पदोष, मंगलदोष अशा प्रकारचे भयंकर दोष तुमच्या घरात दिसू लागले आहेत, ज्यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होतात. शिवलिंगावर चढवलेले पाणी शिंपडल्याने तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष आपोआप नाहीसे होतील. मित्रांनो, ज्या घरात काळाचा वास असतात त्या घरात हे दोष येतात आणि जर महाकालावर भक्ती असेल तर काळही काय करणार. घरात शिवलिंगावर चढवलेले पाणी शिंपडल्याने घरातून काळ पळून जातो, तो तिथे प्रवेश करत नाही, कारण स्वयं शिवांचा गड त्या घराचे रक्षण करतो. तुमच्या घराची डोर आणि तुमच्या जीवनाची डोर शिवांच्या हातात आहे. आता तुम्ही फक्त पैसे कमवा आणि पूजा आणि भक्ती करा, तुमचे काहीच वाईट होणार नाही.
तुमचे कल्याण होईल. मित्रांनो, जर घराला कोणाची वाईट नजर लागली असेल, श्राप दिला असेल, जर कोणी जादूटोणा केला असेल तर या सर्वांपासून तुमचे घर वाचवण्याचे असेल तर तुमच्या घरात शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी शिंपडा आणि शिवलिंगाला अर्पण केलेले पाणी एका छोट्या बाटलीत भरून ते घराच्या मुख्य दारावर लाल कपड्याने झाकून ठेवा. मग तुमच्या घरात जादूटोणा किंवा वाईट नजर येणार नाही. उत्तर आणि पूर्व दिशेला ठेवल्याने किंवा घराजवळ ठेवल्याने तुमच्या घरात नेहमी सुख शांती राहील. पूजेच्या खोलीत ठेवल्यास किंवा रोज एक थेंब प्यायल्याने आध्यात्मिक प्रगती होईल. तांब्याच्या भांड्यात पाणी जमिनीच्या आत बेलपत्राने दाबून ठेवावे. वरून या गोष्टी पांढऱ्या रंगाच्या कपड्याने झाकून ठेवाव्यात. त्यामुळे तर तुमच्या घरात कधीही काळ येणार नाही. जर कोणी आजारी असेल तर त्याला स्नान करतेवेळी त्याच्या आंघोळीच्या पाण्यात शिवलिंगावर चढवलेले पाणी दोन थेंब टाकल्याने त्याचा फायदा होतो. कोड देखील हळूहळू नाहीसे होते. तुमच्या त्वचेमध्ये काही समस्या असल्यास ती देखील चांगली होईल. तर मित्रांनो, शिवलिंगावर अर्पण केलेले जल घरात ठेवल्याने कोणते फायदे होतात हे तुम्हाला समजले. तर मित्रांनो, आता शिवलिंगावर ओतलेले पाणी कसे गोळा करायचे ते जाणून घेऊया. शिवलिंगावर पाणी टाकताना जलहरी, ज्याला आपण शिवलिंगाचा पसरलेला भाग म्हणतो, त्याच्या खाली एक तांब्याचे पात्र ठेवावे आणि त्यात शिवलिंगावर चढवलेले पाणी गोळा करावे आणि शिवलिंगाला वंदन करून भोलेनाथाचे स्मरण करून हा प्रसाद म्हणून गोळा करून ठेवावे. आता काही नियमांची सविस्तर माहिती करून घेऊया. या पाण्यावर कोणाचीही सावली पडू देऊ नका. या पाण्यावर जे काही पाणी ठेवले असेल त्यावर सुद्धा कोणाचीही सावली पडू देऊ नका. याला नेहमी फक्त पूजा घरामध्ये ठेवावे, अन्यथा त्याची दिव्यता नष्ट होऊ लागेल. आणि माता भगिनींनो, मासिक पाळी येत असल्याने तुम्ही अशुद्ध अवस्थेत त्याला स्पर्श करू नये, परंतु कोणत्या दुसऱ्या व्यक्तीला ते जल मागून तुम्ही ते पिऊ शकता. मित्रांनो, काही सावधगिरी देखील आवश्यक आहे. जर तुम्ही मांस किंवा मासे खात असाल तर तुम्ही ते पिऊ नका. आंघोळ करून पूजा वगैरे केल्यानंतर आणि भगवान शिवांकडे क्षमा मागून तुम्ही हे पिऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.